लाल किल्ला स्फोट यामागे नेमकं होतं तरी कोण? PETN की RDX? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ह्या दोन्हींमध्ये जास्त धोकादायक कोण? चला, या घटनेच्या माध्यमातून या शक्तिशाली स्फोटकांचं रहस्य उलगडूया. तारीख होती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि ठिकाण होतं देशाची राजधानी दिल्ली. एक अगदी सामान्य संध्याकाळ, जी काही क्षणातच कायमची बदलणार होती. दिल्लीची शान, आपला लाल किल्ला आणि अगदी त्याच्या जवळच्या गर्दीच्या भागात एक प्रचंड शक्तिशाली स्फोट झाला. या एका स्फोटानं फक्त दिल्लीच नाही, तर अख्खा देश हादरला होता. पंतप्रधान कार्यालयापासून ते अगदी परदेशी दूतावासांपर्यंत सगळ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. चला, आता जरा या घटनेच्या खोलात शिरूया. पाहूया की नेमकं त्या दिवशी घडलं तरी काय आणि तपास कसा पुढे गेला. तर झालं असं की दिल्ली पोलिसांच्या रिपोर्टनुसार संध्याकाळी साधारण सहा ते सातच्या दरम्यान एका ह्युंडाई I twenty कारमध्ये हा भयानक स्फोट झाला आणि तो इतका जबरदस्त होता की आजूबाजूच्या गाड्या अक्षरशः जळून खाक झाल्या. पोलिसांनी मग वेळ न घालवता लगेच कारवाई केली. कारच्या मालकाला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर युएपीए म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट, जो आपला एक कडक दहशतवाद विरोधी कायदा आहे, त्या अंतर्गत गुन्हे दाखल केले. फॉरेन्सिक टीम जेव्हा घटनास्थळी पोहोचली, तेव्हा त्यांनी तिथून तब्बल बेचाळीस नमुने गोळा केले. यात कारचे टायर होते, सीएनजी सिलेंडरचे अवशेष होते. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट खूप महत्वाची होती, ती म्हणजे एका अज्ञात पण अत्यंत शक्तिशाली रासायनिक स्फोटकाचे अंश. आणि इथेच खरा प्रश्न उभा राहतो, एवढ्या मोठ्या विनाशामागे नक्की कोणतं रसायन होतं? याच प्रश्नानं तपासाला दोन मुख्य संशयितांपर्यंत आणून ठेवलं. तर आता तपासाची सुई दोन मुख्य नावांभोवती फिरू लागली आहे, PETN आणि RDX. दोन्ही कमालीची शक्तिशाली स्फोटकं आहेत, पण त्यांची ओळख, त्यांची वैशिष्ट्य मात्र एकमेकांपेक्षा खूप वेगळी आहेत. तर मग ह्या हल्ल्याचा खरा सूत्रधार कोण? PETN की RDX? याचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला आधी या दोघांना नीट समजून घ्यावं लागेल. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आधी संशयितांची ओळख करून घेऊया आणि सुरुवात करूया PETN पासून, जे दिसतं साधं, पण त्याचा धोका मात्र अदृश्य आणि खूप मोठा आहे. PETN म्हणजे पेंटा एरिथ्रिटॉल टेट्रानायट्रेट. हे एक प्रचंड शक्तिशाली प्लास्टिक स्फोटक आहे. सेम्पेक्ससारख्या कुप्रसिद्ध स्फोटकांमध्ये हाच मुख्य घटक असतो. पण पीईटीएनला इतकं धोकादायक काय बनवतं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे रंगहीन स्फटिकांसारखं दिसतं. म्हणजे काय की ते शोधून काढणं जवळपास अशक्य आहे. ते तसं स्थिर असतं, पण छोटीशी उष्णता किंवा धक्का लागला तरी त्याचा स्फोट होऊ शकतो आणि याच कारणामुळे दहशतवाद्यांची याला पहिली पसंती असते. आणि त्याच्या ताकदीचा अंदाज घ्या. फक्त फक्त शंभर ग्रॅम PETN एका अख्ख्या कारचा चुराडा करू शकतं. विचार करा. आता वळूया आपल्या दुसऱ्या संशयिताकडे, RDX. हे एक वेगळ्याच प्रकारचं रसायन आहे, पण ताकदीच्या बाबतीत तेही कमी नाही. याची ओळख आहे एक लष्करी स्फोटक म्हणून.
आरडीएक्स म्हणजेच रॉयल डिमॉलिशन एक्सप्लोझिव्ह. नावावरूनच कळतंय, हे एक अत्यंत ताकदवान लष्करी स्फोटक आहे. त्याची शक्ती आणि स्थिरता हे त्याचे दोन मुख्य गुणधर्म. आरडीएक्स किती पॉवरफुल आहे हे समजून घ्यायचं असेल तर एकच उदाहरण पुरेसं आहे. प्रसिद्ध सी फोर प्लास्टिक स्फोटकामध्ये तब्बल एक्क्याण्णव टक्के आरडीएक्स असतं. तर मुद्दा असा आहे की आरडीएक्स हे टीएनटीपेक्षाही जास्त शक्तिशाली आहे, पण पीईटीएनपेक्षा ते जास्त स्थिर आहे. त्यामुळेच ते हाताळायला जास्त सुरक्षित ठरतं आणि लष्करी कामांसाठी किंवा नियंत्रित विध्वंसासाठी याचा वापर आदर्श मानला जातो. चला, आता वेळ आली आहे या दोन्ही संशयितांना समोरासमोर आणायची आणि आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर शोधायची. या दोघांमध्ये जास्त धोकादायक कोण? हा तक्ता बघा, म्हणजे चित्र स्पष्ट होईल. शक्ती आणि स्थिरतेच्या बाबतीत आरडीएक्स नक्कीच पुढे आहे, पण पीईटीएन उष्णतेला जास्त संवेदनशील आहे आणि रंगही नसल्यामुळे त्याला शोधणं महाकठीण काम आहे. याचा सरळ अर्थ काय होतो? आरडीएक्स लष्करी वापरासाठी उत्तम आहे, तर पीईटीएन गुप्त हल्ल्यांसाठी जास्त धोकादायक ठरतं. थोडक्यात सांगायचं झालं तर या दोन्हीतला फरक या एका वाक्यात आहे. आरडीएक्स जास्त शक्तिशाली आणि स्थिर आहे, पण पीईटीएन जास्त संवेदनशील आहे आणि त्याचा स्फोट घडवणं जास्त सोपं आहे. तर मग जास्त धोकादायक कोण? खरं तर याचं उत्तर इतकं सोपं नाही. जर धोका म्हणजे निव्वळ विध्वंसक शक्ती असेल तर उत्तर आहे आरडीएक्स. पण जर धोका म्हणजे सहज स्फोट घडवण्याची आणि लपून छपून हल्ला करण्याची क्षमता असेल तर उत्तर आहे पीईटीएन. विज्ञान आपल्याला या रसायनांची ताकद आणि त्यांचे धोके समजावून सांगू शकतं, पण शेवटी प्रश्न तोच उरतो की या ज्ञानाचा वापर विध्वंसासाठी करणाऱ्यांना कोण थांबवणार आणि कसं? हा प्रश्न फक्त विज्ञानापुरता नाही, तर आपल्या सगळ्या समाजासमोरचं एक मोठं आव्हान आहे.